नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत तुम्हाला नवीन विहिरीसाठी चार लाख रुपये व जुन्या विहिरीसाठी एक लाख व या संदर्भात आणखी बघा काही योजना आहेत. म्हणजेच विहिरीअंतर्गत तुम्हाला वेगवेगळ्या विविध रकमा दिल्या जाणार आहेत. तर त्या रकमांचा व या योजनेचा लाभ कशाप्रकारे घ्यायचा हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ जास्त काही मोठा नाही आहे, थोडक्यात तुम्हाला तुमचा वेळ न वाया घालवता मी सविस्तर आता लगेच मुद्द्यावरती येतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नवीन विहिरीसाठी चार लाख रुपये व जुन्या विहिरीसाठीच्या दुरुस्तीसाठी एक लाख रुपये हे महाडीबीटीने घोषित केलेलं आहे कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत. या योजनेची तारीख बघा एकतीस डिसेंबर असणार आहे. तर त्या तारखे अगोदर तुम्ही होईल तेवढा लवकर फॉर्मला अप्लाय करा, कारण नंतर वेबसाईटचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बघा, जुनी दूर जुन्या विहिरीसाठी सांगितलं. यानंतर बघा, इनवेल बोरिंगसाठी चाळीस हजार, वीज जोडणी आकार ह्यासाठी वीस हजार रुपये व शेततळ्याचे प्लास्टिक उस्तरणीसाठी दोन लाख रुपये, त्याचप्रमाणे ठिबक सिंचनाकरिता सत्त्याण्णव हजार रुपये, तुषार सिंचनाकरिता सत्तेचाळीस हजार रुपये ह्या रकमा आहेत बघा. तर ह्यामध्ये परसबाग जर असेल तर त्यामध्ये पाच हजार रुपये अशी उच्चतम अनुदानाची मर्यादा ही महाडीबीटीने ठेवलेली आहे. तर ही या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कुठल्या प्रकारचे कागदपत्र व काय द्यावं लागणार आहे तर ते तुम्हाला एका एकाने सांगतो. जर या व्हिडिओमध्ये जर फॉर्मला अप्लाय कसं करायचं हे जर सांगता आलं नाही तर स सविस्तरपणे तुम्हाला मी अप्लाय कसं करायचं घर बसल्या मोबाईलवरती ते देखील तुम्हाला सांगतो. तर बघा, यासाठी आता नियम व अटी काय काय गव्हर्नमेंटने मंजूर करून दिल्या, तर एकेकाने आपण हे जाणून घेऊया बघा. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण याच्या संदर्भात अपडेट आली तर ती देखील देऊन टाकेल. तर यासाठी लाभार्थी एस सी किंवा एस टीमधील असावा, ह्या दोन्ही जमातीपैकी असावा. यामध्ये जवळ तुमच्या जातीचा जो दाखला असतो, कास्ट सर्टिफिकेट आपलं जे म्हणतो ते देखील असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला फॉर्मला अप्लाय करता येणार नाही. व जमिनीचा देखील एक हे लिमिट आहे, यामध्ये एक एकर जमीन असावी व विहिरी अनुदानासाठी इतर बाबींचं अर्धा एकर जमीन ही गव्हर्नमेंटने महाडीबीटीने ह्या अंतर्गत ह्या नियमांतर्गत ठेवलेली आहे. तर बघा, नाशिक जिल्हा कृषी विभागामार्फत बिरसा मुंडा कृषी क्रांती योजने तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत ही ह्या सर्व गोष्टी व हा निधी तुम्हाला पुरवल्या जाणार आहे. तर बघा, ही या संदर्भाची अपडेट होते. या संदर्भात जर बघता तुम्हाला जर फॉर्म घर बसल्या जर बसाय भरायचा असेल तर त्या संदर्भात देखील एक उडे व्हिडिओ उद्या येऊन जाईल. पण ते देखील जर तुम्हाला करायचं नसेल तर आमच्या डी एममध्ये एक लिंक आहे इंस्टाग्रामची, तुम्ही तिथे जाऊन चॅनलला आमच्या डी एम करू शकता व तुम्हाला तिथून देखील आमच्या आधार सेवा केंद्रामार्फत हा फॉर्म भरून दिला जाईल. तर चला, ही होती या योजनेअंतर्गतची महत्त्वाची माहिती. एकतीस तारखेच्या आत फॉर्म भरून घ्या. या संदर्भात नवीन काय अपडेट आली ती देखील तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत देण्यात येईल. तर चला, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, लाईक केला असेल व शेअर केला असेल अशी अपेक्षा करतो. भेटूया अशीच महत्त्वाची माहिती घेऊन, नवनवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.